मित्रो नमस्कार. ही लखेर ऐकली की कोण आठवतं तुम्हाला? बरोबर, kishore kumar. सत्तरचं दशक सुरू झालं आणि आराधना, आपकी कसम, कटी पतंग यासारख्या एक सो एक सिनेमांमधल्या गाण्यांनी पुढच्या दीड दशकभर म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशीला हे जग सोडेपर्यंत या अवलिया कलाकारानं भारतीय सिनेसंगीताच्या दुनियेवर अनभिषिक्त सम्राटासारखं राज्य केलं. त्याच गानसम्राटाची ही जगप्रसिद्ध लखेर. या मनस्वी कलाकाराची गाणी ऐकणं हा अनेक भारतीयांचा दिनक्रम होता. आयुष्याच्या वाटचालीतला एक अविभाज्य घटक होता. सत्तरच्या मध्यातही हा आवाज ऐकायचा तर कुठे ऐकायचा? एकतर इराण्याच्या हॉटेलमधल्या त्या ज्यूक बॉक्समध्ये आठाण्याचं नाणं टाकून, किंवा गल्लीबोळात बारसं, लग्न, सत्यनारायण असला की लावल्या जाणाऱ्या भोंग्यावर, तर चकत्या, आणि फार फार तर त्या काळी बहुतांश कमावत्या लोकांकडे असलेल्या रेडिओवरच्या गीतमाला, विविध भारती अशा कार्यक्रमांमधून हा आवाज रेडिओवरून ऐकू येणं काही काळ बंद पडलं, बंद पाडलं गेलं होतं. आता कथेची सुरुवात तर मी हिंदी सिनेमा आणि kishore kumar या सिनेसंगीतातलं एक अजरामर नाव घेऊन तर केली आहे, पण पुढे मात्र त्यात अपरिहार्यपणे राजकारण शिरणार आहे. काय आणि कसं यात राजकारण शिरलं हेच आजच्या या स्टोरीतून मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो नमस्कार, मी प्रभाकर आणि तुम्ही पाहताय Storyteller Prabhakar. आज पंचवीस जून दोन हजार तेवीस, आजपासून तब्बल सत्तेचाळीस वर्ष आधीची गोष्ट आहे. याच तारखेला जागतिक लोकशाहीचा कणा म्हणवल्या जाणाऱ्या भारतीय संघराज्यात आणीबाणी लागू करण्यात आली. म्हणजे लोकशाही मूल्यांना गुंडाळून ठेवत चोवीस जूनच्या मध्यरात्री तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपलं राजकीय अस्तित्व आणि सत्ता वाचवण्यासाठी देशावर आणीबाणी लादली आणि पुढील एकोणीस महिने देशाने दहशत, छळ आणि अनंत यातनांचा अनुभव घेतला. वास्तविक पाहता एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचंड बहुमत मिळवून इंदिरा गांधी पुन्हा एकदा पंतप्रधानपदी आसनस्थ झाल्या होत्या. परंतु त्यांचे प्रतिस्पर्धी राजनारायण यांनी इंदिरा गांधी यांच्यावर निवडणुकीदरम्यान छळ आणि बळाचा वापर केल्याचा आरोप करत इलाहाबाद उच्च न्यायालय जे होतं त्यात खटला दाखल केला होता. तर यात दोषी आढळल्या इंदिरा गांधी, त्यामुळे त्यांचे त्यांचं जे लोकसभा सदस्यत्व होतं ते रद्द केलं गेलं. त्यानंतर पुढील सहा वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घातली गेली. हा जो निर्णय होता न्यायालयाचा तो बदलण्याचे अनेक प्रयत्न करून बघितले, पण ते यशस्वी झाले. त्यानंतर देशांतर्गत वाढत्या धोक्याचं कारण पुढे करत त्यांनी आणीबाणी घोषित केली. या एकोणीस महिन्यांच्या काळात देशातल्या सर्व घटनात्मक व्यवस्था निस्तेज झाल्या होत्या. सार्वत्रिक दडपशाहीचा अनुभव भारतीयांनी याच काळात घेतला. इंदिरा गांधींच्या जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी त्यानंतर जॉर्ज फर्नांडिस अशा अनेक राजकीय विरोधकांना त्यावेळी तुरुंगात डांबण्यात आलं. त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमांवर आणि त्यांच्या अधिकारांवर गदा आणली गेली होती. त्यात आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या सिनेसंगीतावरही सेन्सॉरशिप लावली गेली. तेव्हा विद्याचरण शुक्ल हे नभोवाणी मंत्री होते, म्हणजे आताचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय. हे विद्याबाबू संजय गांधींचे खासमखास होते. आणीबाणीच्या कालखंडात इंदिराजींनी जो दमनचक्राचा सोटा चालवला होता ना विरोधकांवर, त्या दमनचक्राचे सूत्रधार संजय गांधी होते. इंदिराजींच्या इमेज बिल्डिंगवर किंवा पी आरवर, प्रचार प्रसारावर जी काही ही काही जबाबदारी होती या सगळ्या गोष्टींची, ती होती संजय गांधींवर. राजीव गांधी तेव्हा भारतात सुरू असलेल्या उलथापालथीपासून लांब कुठेतरी परदेशात होते. त्यांना खरं तर राजकारणात अजिबातच इंटरेस्ट नव्हता, पण संजय गांधी प्रचंड महत्त्वाकांक्षी तर होतेच, वर ते आक्रमक राजकारणी होते. त्यांनी या आणीबाणीच्या एकोणीस महिन्यात अनेक असे कार्यक्रम राबवले की ज्यायोगे त्यांच्या मातोश्रीनं देशावर लादलेली ही आणीबाणी अनुशासन पर्व अशा गोंडस नावाखाली सगळ्यांना गोड वाटावी. खूप प्रयत्न केला त्यांनी. किमान सामान्य जनतेला तरी तसं दाखवलं जावं म्हणून संजय गांधींनी मुंबईत एक बॉलिवूडमधल्या सगळ्या नटनट्यांच्या उपस्थित संगीतकार आर डी बर्मन यांच्या ऑर्केस्ट्राचा संगीत संध्येचा एक कार्यक्रम आयोजित केला. दिलीप कुमार, राज कपूर, देवानंद यांच्यासारखे जे एस्टॅब्लिश स्टार्स होते त्यावेळेस, राजेश खन्नासारखा उगवता सितारा होता, हेमा, जया, शर्मिला, वहिदा, रेखा असा सगळा तामझाम सगळा होता आणि त्यात आर डी उर्फ पंचमदाचा ऑर्केस्ट्रा म्हणजे ही संगीत संध्या कमालच असणार होती. इंडस्ट्रीतले सगळे मोठे गायक गायिका, अगदी आशाताई, लता दिदी, मुकेश, रफी, जोडीला महमूदसारखा कॉमेडियन, खरोखरच धमाल होते. या कार्यक्रमातून संजय गांधींना लोकांना संदेश द्यायचा होता की सगळं काही आलबेल आहे, आणीबाणीतलं काळजीवाहू सरकार हे उत्तम काम करतंय, पण प्रत्यक्षात कथा काही औरच होती. देश अंधकारमय वाटेवर प्रवास करत होता, देशावर एकाधिकारशाही लादली जात होती. वर्तमानपत्रात छापून येणारा शब्द नि शब्द सरकारी एजन्सीज तपासून छापायला परवानगी देत होती. कुठली लोकशाही अस्तित्वात होती? सिनेमा, नाटक, कथा, कादंबऱ्या सगळ्यांच्या माध्यमातून कोणीही आणीबाणी विरोधात आवाज उठू नये म्हणून या सगळ्या माध्यमांना तपासून घेतलं जात होतं, बारीक लक्ष ठेवलं जात होतं, एक एक शब्दन शब्द वाचला जात होता. अशात ही सिनेस्टारची संगीत सिनेरजनी. या कार्यक्रमासाठी विद्याचरण शुक्ला यांनी सगळ्यांना जातीने फोन केले. संजय साहब ने आपको विशेष रूप से निमंत्रित किया है, असं मधाचं बोट लावून ते सगळ्यांनाच बोलावत होते. आता एकतर देशात आणीबाणी, त्यात यांचं अराजक माजलेलं, कधी कोणाला उचलतील, कोणाला नजर कैदेत टाकतील, कोणाला गायब करतील याचा काहीच नियम नसायचा. सगळेच कलाकार टरकून होते. ते गपगुमान त्या कार्यक्रमाला विना मानधन घेता हजर झाले. आधी रिहर्सल वगैरे ठरल्या, त्या पार पडल्या. पण ज्यावेळेस विद्याबाबूंनी किशोर कुमारला फोन केला, किशोर साहब आपको खास संजय गांधी जी ने बोला है, आप नहीं होंगे तो गाने में जान नहीं होगी. मस्का लाव लाव लावत होते ते किशोरदांना.
सगळ्यांच्या गळ्यातला ताईत हरफन मौला kishore kumar एक कलाकार म्हणून जितका उच्च दर्जाचा होता तेवढाच तो त्याच्या सनकी स्वभावासाठी देखील प्रसिद्ध होता आणि त्यात तो कंजूसपणासाठी डबल फेमस होता. निर्मात्याकडून गाण्याचं मानधन त्याच्या सेक्रेटरीच्या हातात पडत नाही तोवर हा पठ्ठ्या सरळ सुरात गायचाच नाही. संगीतकार, सहगायक, सहगायिका, वादक आणि प्रोड्युसर हैराण व्हायचे, हे काय संगीतकार सांगतो एक चाल, हा गातोय वेगळंच. मग लक्षात यायचं, अरे यांचं पाकिट नाही दिलं अजून. मग ते पाकिट पोचवलं जायचं. किशोर त्यांचा सेक्रेटरी तिकडून खून करायचा, दादा पैसा मिल गया, पैसा मिल गया की गाणं वन टेक ओके. अशा या कंजूस किशोरदांना मधाचं बोट लावून या आणि फुकट गा, सरकारी कार्यक्रम आहे असं सांगितल्यावर किशोरदा आहे शेवटी तो थोडंच ऐकतोय. त्यांना सांगितलं की मी एका गाण्यासाठी एवढे पैसे घेतो, जेवढी गाणी त्या कार्यक्रमात गाईन तेवढ्याचं ॲडव्हान्स पाकिट मला घरी आणून द्या, मग मी येतो, नाहीतर फुकट गायला मी येणार नाही, तुमचा कार्यक्रम तुम्हाला लखला बसू. झालं. तर ही बाब संजय गांधींना खटकली. अख्खा देश आम्ही मायलेकांनी वेठीला धरलाय. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस यासारख्या दिग्गजांना आम्ही तुरुंगात टाकलंय. सगळ्या राजकीय संघटना हतबल झाल्यात. संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यावेळेला वेगवेगळ्या पातळीवर लढत होता, पण सरकारी यंत्रणा, पोलीस यांच्या दडपशाहीमुळे सगळ्यांचेच आवक क्षीण झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विरोध तीव्र झाला तशी संघावर बंदी घालण्यात आली. अशा वातावरणात हा अवलिया गायक कलाकार थेट संजय गांधींना नडला, मी फुकट गात नाही जा. संजय गांधींनी मग काय केलं, विद्याचरण शुक्लांना सांगितलं. त्या दिवसापासून आकाशवाणी आणि दूरदर्शन या दोन्ही माध्यमांवरून किशोर कुमारच्या सिनेमांवर, किशोर कुमारच्या गाण्यांवर बंदी घातली गेली. या घटनेनं काय झालं, सामान्य जनतेमधली जी अस्वस्थता होती ती अधिक वाढली. बहुसंख्य लोक हे kishore kumar यांच्या गाण्यांचे, त्याच्या आवाजाचे, त्याच्या त्या विनोदी भूमिकांचे चाहते होते. त्यांच्या लाडक्या गायकाचा आवाज रेडिओवरून, टेलिव्हिजनवरून बंद केला आहे हे काही त्यांना पटलं नाही. मग सुरू झाला जनमताचा रेटा. दुसऱ्या बाजूला आणीबाणीच्या विरोधात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हजारो ठिकाणी सत्याग्रहाचं आयोजन करण्यात येत होतं. यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अग्रणी होता. संघाचे भूमिगत नेतृत्व आणि कार्यकर्ते यांनी त्या सत्याग्रहाचं आयोजन केलेलं होतं. आणीबाणीच्या संकटातून देशाला मुक्त करण्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर मी ते संघाला देईन, असं प्रतिपादन माजी न्यायमूर्ती के टी थॉमस यांनी केलं होतं. मला आठवतं, मी कुठेतरी वाचलंय. या काळात संघाच्या जवळपास शंभर कार्यकर्त्यांनी आपलं बलिदान दिलं. त्यांना उचलून नेलं, मारून टाकलं, कुठे गेले काही कल्पना नाही. यापैकी काही जण तुरुंगवासात होते तर काही जण बाहेर होते.
शेवटपर्यंत त्यांचा आता पता लागला नाही. संघाचे संघचालक, कार्यवाह, प्रचारक, त्याचप्रमाणे संघाशी संबंधित जनसंघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद, त्याचप्रमाणे भारतीय मजदूर संघ या अशा विविध तीस संघटनांनी हा सत्याग्रह सफल करण्यासाठी सक्रिय सहभाग घेतला होता. संघाच्या भूमिगत नेतृत्वानं बिगर काँग्रेस राजकीय पक्ष, निष्पक्ष बुद्धिजीवी आणि समाजातल्या विविध विचारसरणीच्या व्यक्तींना एका मंचावर आणलं. संघटनात्मक बैठका, जनजागृतीसाठी साहित्याचं प्रकाशन करणं, ते गपचूप वितरित करणं, बाहेर पहाऱ्यात पहारा असताना पोलिसांचा ही पुस्तकं पु वितरित केली जायची, संपर्क वाढवला जायचा, सत्याग्रहाची तयारी केली जायची, तुरुंगातल्या कार्यकर्त्यांच्या परिवाराची काळजी घ्यायची घेतली जायची, त्यांना मदत पोचवली जायची. अशा विविध प्रकारे संघाने आपल्या संघटनेचं जे कौशल्य होतं ते सिद्ध केलं होतं. या आंदोलनात सहभागी होणाऱ्या सत्याग्रहींची संख्या दीड लाखांहून अधिक होती. परदेशातल्या स्वयंसेवकांनी आणीबाणी मागे घेण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. भारतीय स्वयंसेवक संघ या नव्या नावानं व्याख्याने आयोजित करण्याचं, त्याचप्रमाणे नवीन साहित्य छापायचं, ते वितरित करण्याचं कार्य केलं गेलं. संघाच्या या अविरत कष्टांमुळे जेव्हा सरकारी अत्याचार उघड होऊ लागला आणि इंदिरा गांधी यांचे सिंहासन डळमळू लागले, त्यावेळी त्यांनी वेगळा डाव खेळण्याचा प्रयत्न केला. संघाने आपला सत्याग्रह थांबवला तर संघावरील प्रतिबंध दूर करून सर्व स्वयंसेवकांना तुरुंगातून मुक्त केलं जाईल, परंतु संघाने हा प्रस्ताव नाकारला. देशानेही संघाच्या सत्याग्रहाला समर्थन दिलं. आमच्यासाठी देश आधी आणि संघटना नंतर असा निरोप इंदिरा गांधी यांना पाठवण्यात आला. देशांतर्गत विरोध आणि जागतिक दबावामुळे निवडणुका घोषित करण्यात आल्या. इंदिरा गांधी यांना वाटलं की आता विखुरलेले विरोधी पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढू शकणार नाहीत, पण संघाने हे आव्हान स्वीकारलं होतं. संघाचे ज्येष्ठ अधिकारी प्राध्यापक राजेंद्र सिंग उर्फ रज्जू भैया आणि दत्तोपंत ठेंगडी यांनी प्रयत्नपूर्वक चार राजकीय दलांना एका मंचावर आणण्याचे कार्य केले. निवडणुकीदरम्यान जनसंघ वगळता कोणत्याही पक्षाकडे कार्यकर्ता नावाची गोष्टच अस्तित्वात नव्हती. संघटनात्मक पाया सैल झाला होता. ही कमतरता संघाने पूर्ण केली. लोकशाहीच्या रक्षणासाठी स्वयंसेवकांनी निवडणूक संचालनाची जबाबदारी ही जी होती आपल्यावरती पूर्ण केली. जनतेनं इंदिरा गांधी यांचं नेतृत्व नाकारलं आणि देशाला पुन्हा एकदा लोकशाहीचा अनुभव घेता आला. संघाच्या स्वयंसेवकांनी त्यांचं काम केलं, पण या राजकीय रणधुमाळीत सगळ्यांच्या आठवणीत राहिलेत ते आपले किशोरदा, हरफन मौला मनस्वी कलाकार kishore kumar गांगुली. आजच्या दिवशी आणीबाणीच्या कटू आठवणींना उजाळा देताना एक संघ स्वयंसेवक म्हणून मला जसं संघाचं कार्य आठवतं तसं एक कलाकार म्हणून किशोरदा आठवतात. तर मित्र, आजच्या या स्टोरीला इथेच विराम देतो. पुन्हा भेटूच एका वेगळ्या रंजक स्टोरीसह. तुर्तास थांबतोय, तोवर आपली काळजी घ्या आणि राजकीय विश्लेषणांसाठी पाहत राहा aakar digi nine आणि भन्नाट रंजक स्टोऱ्यांसाठी Storyteller Prabhakar. धन्यवाद, नमस्कार.